आता बघा आज किती तारीख आहे?
बारा चौदा.
आज चौदा डिसेंबर आहे ना. आता या प्लॉटला जवळपास पस्तीस दिवस व्हायले आता आणि वेगळे प्लॉट आहेत. जसं आता हे अंतर आहे दीड फुटानं, हे दोन चार तास दीड फुटानं, तुम्ही जे उभे आहेत ते तीन फूट आणि हे तीन फूट आहे समजा. तर आता इथं आल्यानंतर जे आहे काही दोन फुटावर प्लॉट आहेत, काही तीन फुटावर प्लॉट आहे आणि वेगवेगळे प्लॉट आहेत. तर तुमची लागवड किती दिवसाचा फरक म्हणजे तुमचा
तर आता अं, एक महिना सर.
तुमचं एक महिना झाला.
तीस हो तीस बत्तीस दिवस.
हा, तर याला तुमच्यापेक्षा चार पाच दिवस समजा जास्त झाले असतील.
जास्त बरोबर.
हा, तर तुमच्या आणि याच्यामध्ये काय फरक वाटते तुम्हाला आज?
तर त्याला ब्रँचेस भरपूर आहे आणि ते आमच्याला असं ब्रँचेस नाही एवढं असं फैललेलं नाही नाही.
हम्म हम्म. म्हणजे एवढं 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 असं फैलवलं नाही. तर कसं आहे आपण आता आपण बघा सोशल मीडियामध्ये बघतो, आपल्याला जिथं पतला आहे की नाही तिथं पाहतो आपण ब्रांचेस आहे की नाही. आता बघा एखादं झाड तुमच्या हाताने काढा, याच्यातलं काढा, एक कोणतेही झाड काढा, ते सगळंच येते काढा,
हम्म.
पूर्ण झालं.
हम्म. पूर्ण.
हा, आता बघा हे थोडं सेम करा, केवढं झाड आहे, थोडं स्टीम झालं पाहिजे. <laughs> आता हे एक बघा, याला मुख्य फळफांद्या, हे बघा, हे एक, हे दोन, त्याला दुसऱ्याला तीन, हे हे चार, हे पाच, म्हणजे पाच याला मुख्य फळफांद्या झाल्या. हे साईडच्या ब्रांचेस तोडूनच घेऊ ना आता, जाऊ द्या.
हम्म. हम्म. ठीक.
हे पकडा, हे एक, हे दोन, हे एवढं झाड राहते तुमच्यावाला.
बस बस.
हा राहते ना.
हो सर.
हे तीन, तेव्हा हे चार आणि हे पाच. बघा एवढाले झाड राहतात आपले, राहतात ना.
हो सर.
त्याची फुटे मोजा ना तुम्ही, जोरात मोजा. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, याला वीस हातात, त्याला
चोवीस आहे.
सोळा आहे सर.
त्याला सोळा आहे, सोळा आणि चोवीस
सोळा आणि चोवीस तीस,
तीस आणि याला वीस,
पन्नास.
पन्नास. तुमच्या याला
माझ्या याला जास्त निघाले सर.
सोळा आणि चोवीस चाळीस.
एक
त्याला किती आहेत?
माय सत्तावीस.
सत्तावीस.
हो.
वीस पकडा,
हो.
याला पाच,
वीस आणि पहिले टोटल किती झाले आपले?
अं, पन्नास.
पन्नास आणि वीस
पन्नास आणि वीस
सत्तर.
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 पन्नास जरी फुटवे म्हणलं समजा, आता हे जवळपास पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे.
बरोबर.
बरेच लोक काय करतात, हे आपल्याला बरेच सांगतात ना वेगवेगळ्या प्रकारचं बुवा कोणती औषधी मारा, हे मारलं की फुटवे येते, असं तसं काहीच नाही.
हो.
महत्वाचं जे नियोजन आहे, जसं की आता हे आपण जसं नांगरानं पेरतो किंवा खोलवर पेरतो, याला जर्मिनेशन व्हायला वेळ लागते आणि याचं बूड जे आहे हे होण्याचं महत्वाचं कारण शेणखत आहे. प्रक्रिया करून आपण शेणखत टाकतो किंवा मग सुरुवातीला याला सुपर फॉस्फेट सुद्धा टाकलेला आहे. आणि याला जे आपण बीज प्रक्रिया केलेली आहे ते कस्टोडियाची आहे.
शेणखत सर ते.
कस्टोडिया कसं आहे, जनरली दुकानदार देतच नाही तुम्हाला, बीज प्रक्रियाचं नाव आहे म्हणते ते.
हम्म. नाही. नाही.
हा, तर बरेच आता हे अनुभव घेताना अमृत पॅटर्नचं तुम्हाला सगळं विरुद्ध, म्हणजे जे काय आजपर्यंत आपल्याला सांगत आलेलं आहे ते सगळं उलट आहे.
नाही. विरुद्ध हो.
कपाशी असो कुठलंही पीक असो, तर त्याच्यासाठी बा एवढं स्टीम होणं महत्वाचं आहे. हम्म.